उपवासासाठी अगदी चटपटीत अशी अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी एक रेसिपी बघणार आहोत. आपण नेहमी साबुदाणे आणि भगर वगैरे नेहमी खात असतो, पण ते खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही नक्की या पद्धतीने ही रेसिपी करून बघा. अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान अशी आपली ही रेसिपी तयार होते. सर्वप्रथम काय करायचं, इथे एक कुकर गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक पळीभर तेल आपण गरम करून घ्यायचं. अगदी जास्त तेल आपल्याला ह्यामध्ये वापरून घ्यायचं नाही, अगदी थोडंसंच तेलाचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. म्हणून ह्यामध्ये मी एक पळीभर तेल गरम करून घेतलंय. तेल हे अगदी छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये लगेच आपण अगदी थोडंसं जिरं हे टाकणार आहोत. जिरं जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. जिरं अगदी छान परतू द्यायचं. जिरं छान परतल्यानंतर काय करायचं, लगेचच इथे अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतले. शेंगदाण्याचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला जास्त आवडत असेल शेंगदाणे, आपण जास्त देखील घातले तरी काही हरकत नाही. तर शेंगदाणे आता आपल्याला काय करायचं, अगदी छान हे ना खमंग होईपर्यंत परतून घ्यायचे. जेवढे छान आपले शेंगदाणे हे परतले जातील ना तेवढे खाताना अगदी छान ते चविष्ट असे लागतात. मंद आचेवरतीच आपल्याला शेंगदाणे अगदी छान खमंग असे परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले आता शेंगदाणे अगदी छान मी परतून घेतले. शेंगदाणे आपले परतले झाल्यानंतर काय करणार आहोत, यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा किंवा आवडीनुसार आपण यामध्ये लाल तिखट देखील वापरलं तरी काही हरकत नाही. आता इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा न वापरता तर लाल तिखटाचा वापर करते. आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार आपण लाल तिखट हे वापरून घेऊ शकतो. तिखट देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तिखट आपलं छान आता परतून झालंय. त्यानंतर लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला साल काढलेला एक बटाटा घेतलाय. इथे मी बटाटा आणि आपल्या शेंगदाण्याचं प्रमाण अगदी एकसारखं वापरलंय, म्हणजे अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतले ते, त्यासाठी इथे अर्धा वाटी मी बारीक चिरलेला बटाटा हा वापरते. यामध्ये लगेचच आपण चवीनुसार मीठ हे टाकून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बटाट्याला देखील आपल्याला थोड्या वेळासाठी तेलात छान परतून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी थोडीशी ग्रेव्ही बनवते. जर तुम्हाला ग्रेव्ही नको हवी असेल तर फक्त काय करायचं, अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, पोहे खाण्याचे 1 ते 2 चमच्यावर, आणि तेवढ्याच पाण्यामध्ये मंद आचेवरती एक सिटीही करून घ्यायची. तर इथे मी आता एक वाटीभर पाणी घालते. मी जरा ग्रेव्ही करणार आहे त्यासाठी फक्त एक वाटी पाणी घातलं इथं. पाणी घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण जास्तीचे कुठलेही इन्ग्रेडियंट्स वापरले नाही आहे, फक्त आपण इथे लाल तिखट अगदी थोडंसं जिरेचा वापर केला आहे. ते याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण आता कुकरचं झाकण हे लावून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून एक सिटी आपण आता करून घेऊया. जर आपल्याला वेळ नसेल तर फुल आचेवरती 2 सिटी करून घेतली तरी काही हरकत नाही. म्हणजे पटकन आपला जो उपासाचा पदार्थ आहे तो अगदी पटकन तयार होऊन पचायला देखील अगदी सोपा जातो आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा या दिवसभर उपास असतो आणि त्यामुळे आपल्याला त्रास देखील होत नाही आणि अगदी पटकन हा तयार होतो. तर आपली आता एक सिट्टी झाली. तर त्यानंतर मी काय केलंय, पुन्हा आणखी पटकन एक सिट्टी घेतली आहे. म्हणजे फुल आचेवरती 2 सिट्ट्या करून घेतल्या. बटाटा हा अगदी लवकर शिजून तयार होतो म्हणून त्याला आपल्याला जास्ती वेळ शिजून घ्यायची गरज नाही. अगदी मंद आचेवरती एक सिट्टी करून घ्या किंवा फुल आचेवरती 2 सिट्टी करून घ्या. सिट्टी झाल्यानंतर लगेचच कुकरचं झाकण आपल्याला उघडायचं नाहीये, तर 2 ते 3 मिनिटं त्याला गार होऊ द्या. त्यामुळे ती वाफ असते ते आतमध्ये छान राहील आणि त्यामुळे जर आपला बटाटा थोडा तरी कच्चा राहिला असेल तर तो व्यवस्थित शिजून तयार होईल. तर मी आता लगेच याच्यातली हवाही काढून घेते. 2 मिनिटं मी राहू दिलंय आणि त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, एक कुकरची हवाही काढून घेऊ. अगदी ओव्हर कुक देखील होत नाही. आपण आधीच जे बटाटे असतात अगदी बारीक चिरलेले आहेत म्हणून बटाटा हा अगदी लवकर पटकन शिजून तयार होतो. तर मी हवाही काढून घेतली आहे.
बघाल अगदी छान असे आपले शेंगदाणे आणि बटाट्याची उपासाला खाल्ली जाणारी अगदी चटपटीत अशी ग्रेव्ही ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. तुम्हाला ग्रेव्ही नको असे हवी असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून तुम्ही शिजवलं तरी काही हरकत नाही. बटाटा देखील अगदी परफेक्ट शिजून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.